2 सप्टेंबरला सावरे येथील पोलीस पाटील हरिचंद्र दामजी बर्डे यांनी मनोर पोलीस ठाणे येथे फोन करून सावरे वाणीपाडा येथे जयराम शंकर बोंड यांच्या फॉरेस्ट प्लॉटच्या बाजूला ओहळाच्या पाण्यामध्ये एक महिला मृत स्थितीत पाण्यावर तरंगत आहे अशी माहिती मनोर पोलीस स्टेशनला दिली. ही माहिती मनोर पोलिसांना मिळताच मनोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक रणवीर बैस आणि मनोर पोलीस ठाण्यातील इतर पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर घटनास्थळी जाऊन पाहिले असता वरील नमूद ठिकाणी एक महिला मृत स्थितीत पाण्यावर तरंगत असल्याचे निदर्शनास आल्याने गावातील काही लोक आणि मनोरचे ॲम्ब्युलन्स चालक अखिल शेख यांच्या मदतीने सदर मृत महिलेचे प्रेत हे ओहळाच्या पाण्यातून बाहेर काढले असता महिलेने एक काळ्या रंगाचा टॉप आणि लाल रंगाचा स्कर्ट घातलेला असून तिचे अंदाजे वय 22 वर्षे असून तिच्या गळ्याला ओढणीने आवळून तिला जीवे ठार मारून एका सफेद रंगाच्या गोणीमध्ये दगड टाकून ती गोण तिच्या कमरेला दोरीने बांधून त्या ओहळाच्या पाण्यात टाकून दिले असल्याचे आढळून आले होते. पोलिसांनी घटनास्थळी तपास करून मृत महिलेची ओळख पटवली असता तिचे नाव सुष्मिता प्रवीण डावरे, ती सावरे वाणीपाडा येथे राहत होती, पण सध्या ती सावरे बर्डेपाडा हद्दीत फॉरेस्ट प्लॉट येथील घरात राहत होती.
पालघर जिल्ह्यामध्ये रस्त्यांचे अपघात, हत्या, चोरी हे नित्यनेमाचे झालेले आहे. दररोज हे आपल्याला घडलेले दिसतेच. तर 2 सप्टेंबरच्या दिवशी मनोर सावरा येथे हृदय पिळवटणारी घटना घडली आहे. 2 सप्टेंबरच्या दिवशी माय लेकींची हत्या करण्यात आली होती. सावरे येथील वाणीपाडा ह्या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये एक ओहळ आहे. त्या ओहळामध्ये माय लेकींची हत्या करून त्यांचा मृतदेह त्या ओहळामध्ये टाकण्यात आला होता. कौटुंबिक वादातून ही हत्या झाल्याचं निष्पन्न झाले आहे. पोलीस तपासात हे निष्पन्न झालं आहे की ही कौटुंबिक वादातून हत्या करण्यात आली होती. 22 वर्षीय महिला तसेच तिची 1.5 वर्षाची चिमुकली हिचीही हत्या करण्यात आली होती आणि ह्या वाणीपाडा येथील डोंगराळ भागामध्ये तिचा मृतदेह टाकून दिला होता. ह्या ठिकाणी ह्या एरियामध्ये जो ओहळ आहे त्या ओहळामध्ये त्या महिलेचा मृतदेह टाकून दिला होता. ही ती एरिया आहे. तर हेच सांगावं असं वाटतं का कौटुंबिक वादातून नेहमीच वाद होत असतात, त्यामध्ये असे टोकाचे पाऊल उचलणे योग्य नाही.
कोणत्या तरी जीवाची आपण हत्या करतो, ती जी व्यक्ती असते ती मरून जाते, पण त्याच्यानंतर जो व्यक्ती आहे जो मारतो तो पोलीस तपासात त्यांना अटक होते, त्यांना जेल होते. ह्या गोष्टीतून निष्पन्न काय होते का ती एखादी व्यक्ती किंवा महिला असते ती मरून जाते आणि जो मारतो तोही जेलमध्ये राहतो. मग ह्याच्यातून काहीही निष्पन्न होत नाही. जेव्हा कौटुंबिक वाद होतात किंवा एखादे वाद होतात ते घरात बसून किंवा एखाद्या शांत ठिकाणी बसून ते वाद सोडवणे योग्य आहे, पण हे टोकाचे पाऊल उचलणे हे योग्य नाही असंच ह्या घटनेतून सांगावेसे वाटते. कारण एका 22 वर्षीय महिलेची किंवा 1.5 वर्षाची मुलगी हत्या करणे हे कितपत योग्य आहे हे ज्यानी त्यांनी ठरवावे. News police reporter cameraman Apu बुकलेसह श्वेता अरज, सावरा.
गावचे पोलीस पाटील हरिचंद्र दामजी बर्डे यांच्या फिर्यादीवरून मनोर पोलीस ठाणे येथे 276/2024 भारतीय न्याय संहिता 2023 कायदा कलम 103(1) 238 प्रमाणे 2 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी अभिजित धाराशिवरकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणवीर बयस यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी तपास पथके तयार केली. त्या अनुषंगाने तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्यातील संशयित आरोपींकडे कसून चौकशी केली असून कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपी 35 वर्षीय संदीप रामजी डावरे व 48 वर्षीय सुमन उर्फ सकू सदू करबट ह्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. मृत महिला ही आरोपीच्या भावाची पाचवी बायको असून तिच्यावरून घरामध्ये कौटुंबिक वाद होत होते. मृत महिला आरोपी यांना तिच्या घरातून निघून जाण्याबाबत वारंवार सांगत होती. त्याच्यात झालेल्या नेहमीच्या वादातून आरोपी यांनी संगमताने मृत महिलेचा ओढणीने गळा आवळून खून करून त्याचा साथीदार आरोपी हरिरामा गोवारी यांच्या मदतीने मृत सुष्मिता हिच्या मृतदेहाला 2 प्लॅस्टिकच्या गोण्यांमध्ये दगड भरून त्या गोण्या मृताच्या कमरेला दोरीने बांधून तिचा मृतदेह ओहळाच्या पाण्यात टाकून दिला असल्याचे निष्पन्न झाले. गुन्ह्यातील वरील तिन्ही आरोपींना गुन्ह्यातील तिन्ही आरोपी यांना अटक करण्यात आली आहे. तर अधिक तपास अधिकारी व अंमलदार यांनी केला असता आरोपी 1 आणि 2 यांनी मृत महिलेची 1.5 वर्षाची मुलगी प्रतिभा हिचा गळा आवळून ठार मारून तिला सुद्धा आरोपी 3 यांच्या मदतीने एका सफेद रंगाच्या गोणीमध्ये दगड भरून त्या गोणीला दोरीच्या साह्याने बांधून त्या मुलीला सावरे वाणीपाडा येथील ओहळाच्या पाण्यामध्ये फेकून दिले होते. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रणवीर बैस व मनोर पोलीस ठाणे करीत आहे.